नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. भारत एक मृत अर्थव्यवस्था आहे असं म्हणणाऱ्यांसाठी ही धक्कादायक बातमी आहे. दिवाळीच्या काळात भारतीयांनी खरेदीचा एक नवा रेकॉर्ड बनवलाय. पंतप्रधान मोदींच्या वोकल फॉर लोकलच्या आवाहनाला भारतीय नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. दिवाळीच्या काळात पाकिस्तानच्या वार्षिक बजेटपेक्षा जास्त खर्च भारतीयांनी केलाय. C A I T Confederation of All India ट्रेडर्सच्या रिपोर्टनुसार हा खर्च पाच पॉईंट चाळीस लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचलाय. त्या संदर्भातलाच एक व्हिडिओ पाहूया.
जीएसटी घटने से सामान की रिकॉर्ड बिक्री हुई है, कारों की रिकॉर्ड बिक्री हुई है और एक दिन में सबसे ज्यादा गाड़ियों की डिलीवरी हुई है। यूपीआई ट्रांजैक्शन का नया इतिहास बना है और पटाखा इंडस्ट्री जो धीरे धीरे बंद हो रही थी वो भी अब अपनी वापसी कर चुकी है, वहां शानदार बिक्री हुई है। जीएसटी घटने से इस साल देश के एक सौ छियालीस करोड़ लोगों का बहुत फायदा हुआ और दिवाली बहुत ही समृद्धि वाली रही। Confederation of All India Traders के मुताबिक इस बार दिवाली पर करीब तीन दिनों के अंदर छह लाख पांच हजार करोड़ रुपए का कारोबार हुआ है। सोचिए, तीन दिन में छह लाख पांच हजार करोड़ रुपए का कारोबार। ये रिकॉर्ड बिक्री दुनिया के एक सौ पांच देशों की जीडीपी से ज्यादा है। हमारे देश में त्योहारों के इतिहास में यह अब तक की सबसे बड़ी बिक्री है। पिछले साल दिवाली पर इन्हीं तीन दिनों में कुल मिलाकर चार लाख पच्चीस हजार करोड़ रुपए का कारोबार हुआ था। सबसे बड़ी बात यह है कि इस बिक्री में पिचासी परसेंट हिस्सा रिटेल कारोबार का रहा। देखिए आपकी स्क्रीन पर है, पिछले साल दिवाली पर कितनी बिक्री हुई, चार दशमलव दो पांच लाख करोड़ और इस बार छह दशमलव शून्य पांच लाख करोड़। और रिटेल का भी मैं आपको बताता हूं। देखिए रिटेल के बारे में जो मैंने आपको बताया, इसमें जितनी जो बिक्री है वो ज्यादातर रिटेल की बिक्री है। रिटेल की बिक्री का मतलब है ये खरीदारी देश की आम जनता ने की है और ये रोजमर्रा का जो सामान हमारे देश की आम जनता इस्तेमाल करती है ये वो खरीदारी है, जैसे इलेक्ट्रॉनिक्स, कार, बाइक और आपके घर में रोज इस्तेमाल होने वाला सामान, आपने कपड़े लिए हैं, दूसरा सामान लिया है। और इससे पता चलता है कि जीएसटी घटने का देश के एक सौ छियालीस करोड़ लोगों ने पूरा फायदा उठाया है और इस बार भरपूर खर्चा किया है, भरपूर शॉपिंग की है। बहत्तर परसेंट व्यापारियों का मानना है कि जीएसटी घटने की वजह से इस साल रिकॉर्ड बिजनेस हुआ है। इस साल त्योहारों पर प्रधानमंत्री मोदी की स्वदेशी अपनाने की अपील का भी बहुत असर दिखाई दिया है। व्यापारियों की संस्था के मुताबिक करीब सतासी परसेंट लोगों ने विदेशी सामान के मुकाबले भारत में बने सामानों को खरीदा है, जिससे छह लाख करोड़ रुपए का कारोबार हुआ और इससे करीब पचास लाख लोगों को अस्थायी रूप से रोजगार भी मिला है। क्योंकि जब आप अपने देश में बना सामान खरीदते हैं तो उसे हमारे देश के लोग ही बनाते हैं और जब भी आप ऐसा सामान खरीदते हैं तो हमारे देश के लोगों को आप रोजगार देते हैं, अपने देश के लोगों का फायदा करते हैं। धनतेरस पर इस साल ऑटो सेक्टर ने एक नया रिकॉर्ड बना दिया। सिर्फ एक दिन, धनतेरस के दिन एक दिन में एक लाख से ज्यादा कारों की डिलीवरी हुई।
यानी हर मिनट करीब सत्तर गाड़ियां बिकी हैं। देश की सबसे बड़ी कार कंपनी मारुति सुजुकी ने इस साल धनतेरस पर सबसे ज्यादा कारें बेची हैं। मारुति ने पहली बार धनतेरस पर इक्यावन हजार कारें बेची, जो पिछले साल से बाईस परसेंट ज्यादा है। ह्युंडई ने इस साल धनतेरस पर चौदह हजार कारें बेची, जो पिछले साल की तुलना में बीस परसेंट ज्यादा है। इस साल धनतेरस पर पिछले साल के मुकाबले देश भर में कारों की बिक्री बीस से पच्चीस परसेंट ज्यादा रही। इस साल दिवाली पर डिजिटल इंडिया ने भी एक नया रिकॉर्ड बना दिया है। दिवाली के दिन चौहत्तर करोड़ यू पी आई ट्रांजैक्शंस हुए हैं, यानी हर मिनट पांच लाख से ज्यादा बार लोगों ने यू पी आई से पेमेंट किया। एक अनुमान के मुताबिक धनतेरस से लेकर दिवाली के दिन तक सिर्फ तीन दिन में दो सौ पंद्रह करोड़ से ज्यादा यू पी आई ट्रांजैक्शंस हुए, यानी हमारे देश की आबादी से करीब डेढ़ गुना ज्यादा यू पी आई पेमेंट सिर्फ तीन दिनों में हुए। इससे आप समझ सकते हैं कि यू पी आई कितना सुपरहिट हो रहा है बाजारों में। इस साल पटाखे की बिक्री भी पहले के मुकाबले बहुत ज्यादा हुई। तमिलनाडु के शिवकाशी में दिवाली पर सात हजार करोड़ रुपए से ज्यादा के पटाखों की बिक्री हुई। पिछले साल की तुलना में ये एक हजार करोड़ रुपए ज्यादा है। देश के लगभग नब्बे परसेंट पटाखे शिवकाशी और उसके आसपास के इलाकों में बनते। पिछले करीब पांच वर्षों से पटाखों की मांग लगातार घट रही थी, क्योंकि सुप्रीम कोर्ट ने पटाखों पर बैन लगा दिया था, जिसकी वजह से पटाखों की जो इंडस्ट्री है वो धीरे धीरे बंद होती जा रही थी। लेकिन इस साल दिवाली के मौके पर दिल्ली में पटाखों से बैन हट गया और नए डिजाइन वाले पटाखों की वजह से, ये जो ग्रीन पटाखों की वजह से फिर से पटाखों का कारोबार जगमगा गया।
भारताचा सर्वांगीण विकास होत असताना भारताला मृत अर्थव्यवस्था म्हणून डिवचणारे, भारतात राहून भारताच्या प्रगतीला कमी समजणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्वाचा आहे. पण ही सगळी कमाल एका रात्रीत झालेली नाहीये. पंतप्रधान मोदी हे सत्तेवर आल्यापासून त्यांनी आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशीचा नारा दिला. भारतीयांमध्ये स्वदेशीचं बीज पेरलं आणि त्याचाच हा सगळा परिणाम आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पंचसूत्रीमध्ये सुद्धा स्वदेशी ही संकल्पना आहे, पण केवळ संघाच्या वैचारिक अजेंड्यापुरती ती मर्यादित नसून ती व्यापक राष्ट्रीय संकल्पना आहे. स्वदेशी म्हणजे फक्त विदेशी वस्तूंचा त्याग करणं एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये, तर आपल्या देशातील उत्पादनांना, कारागिरांना प्राधान्य देणं असा त्याचा अर्थ आहे. आज जागतिकीकरणाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा वोकल फॉर लोकल या मंत्राचा नव्याने उदय होतोय आणि याचं श्रेय अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना द्यायलाच हवं. देशवासियांनी स्वदेशी उत्पादनांबाबत अभिमान बाळगायला हवा आणि आगामी सणासुदीच्या काळात वोकल फॉर लोकल हा मंत्र लक्षात ठेवून स्थानिक व्यावसायिकांकडूनच प्राधान्याने खरेदी करायला हवी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्यंतरी मन की बात या कार्यक्रमातून केलं होतं. त्यानंतर दिवाळीच्या काळात सुद्धा त्यांनी भारतीयांना उद्देशून एक खुलं पत्र दिलं होतं आणि त्या पत्रात सुद्धा त्यांनी स्वदेशीचा नारा दिला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वदेशीच्या नाऱ्याला भारतीय नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. दिवाळी हा फक्त प्रकाशाचा सण नाहीये, तर स्वदेशी अर्थव्यवस्थेच्या जागरणाचा महोत्सव आहे.
कधी काळी आपली बाजारपेठ ही चिनी दिवे, चिनी लाईट, खेळणी, कपडे यांनी भरलेली होती, पण आज त्याच बाजारपेठेत मेड इन इंडियाचा लखलखाट पाहायला मिळतोय. यंदा ऑनलाईन खरेदीपेक्षा भारतीयांनी बाजारपेठेत जाऊन खरेदी करण्याला प्राधान्य दिलं आणि ही खरेदी करत असताना सुद्धा भारतीय वस्तूंना जास्त मागणी होती. म्हणजे आकाशकंदील, दिवे, पणत्या, मिठाई, फराळ, कपडे हे सगळं खरेदी करत असताना मेड इन इंडिया याला जास्त पसंती होती. माहीमच्या कंदील गल्लीत आम्ही गेलो होतो, तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा विक्रेत्यांशी आम्ही चर्चा करत होतो, तेव्हा त्यांच्या बोलण्यातून असं लक्षात आलं की ग्राहक स्वतःहून विचारतात की हे मेड इन चायना आहे की मेड इन इंडिया आहे. म्हणजे भारतीय वस्तूंना यंदा जास्त मागणी होती. त्यामुळे दिवाळी हा फक्त घर उजळवण्याचा सण नाहीये, तर समाजातील प्रत्येक घटकाला आर्थिक स्वावलंबनाकडे घेऊन जाणारा महोत्सव आहे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला भारतीय नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद देत होते, तर दुसरीकडे आपले विरोधक हे आपली अर्थव्यवस्था, आपले हिंदू सण यांना कमी लेखण्यात व्यस्त होते. समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव यांना जरा दिवाळी या सणाचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी दिवाळी आणि ख्रिसमसची तुलना केली आणि ते असं म्हटले की दिवाळीमध्ये दिव्यांवर होणारा खर्च हा अपव्यय आहे. आणि भगवान रामाची तुलना करत त्यांनी एक सूचना सुद्धा दिली की ज्या वेळेस आपल्या देशात ख्रिसमस, नाताळ हा सण साजरा होत असतो तेव्हा सगळी शहरं ही लाईटनी उजळलेली असतात आणि ती बरीच काळ तशीच असतात, तर त्यांच्याकडून आपण काहीतरी शिकायला हवं. त्यामुळे दिवाळीच्या काळात दिवे किंवा मेणबत्ती हे जे काय आपण घेतो ते कशाला घ्यायचं असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे थोडक्यात त्यांच्या बुद्धीचा अंधार त्यांनी दाखवून दिलाय. ते काय म्हणाले एकदा ऐकूया.
भगवान प्रभु श्री राम जी के नाम पे सुझाव। ए रुक जाइए भाई। देखिए, दुनिया में इस समय क्रिसमस का समय पूरी शहर जगमगा जाते हैं और महीनों जगमगा के रखते हैं वो लोग। उन्हीं से सीख लो बस। क्यों खर्चा करना बार बार दियों का, मोमबत्ती का और ये दिमाग लगाना? तो फिर क्या उम्मीद करोगे? ऐसे सगा हटाइए इसको, बहुत सुंदर रोशनी कराएंगे हम लोग।
आता हे सांगणार आपण दिवे लावायचे की नाही किंवा ते कधी लावायचे. तसं बघायला गेलं तर अखिलेश यादव आणि त्यांच्या पक्षाचा इतिहास हा हिंदू विरोधीच आहे. खरं म्हणजे या दिव्यांच्या खरेदीमुळे आपल्या लोकांना, आपल्या विक्रेत्यांना रोजगार मिळतो, पण दिव्यांची खरेदी यांना आवडत नाही. यांना या दिव्यांच्या खरेदीने त्रास होतो, पण यांना ख्रिसमस आवडतो. म्हणजे स्वदेशीचा नारा, भारतीय लोकांना मिळणारा रोजगार, दिवाळीसारखा मोठा पारंपरिक सण हा यांना आवडत नाही. दिवाळीचा यांना प्रॉब्लेम आहे, पण ख्रिसमसचा यांना प्रॉब्लेम नाही. जगभरात दिवाळी उत्साहाने साजरी केली जाते, पण तीच दिवाळी आपल्या विरोधकांना आवडत नाही.
अजून एक महत्त्वाची बातमी सांगते. नुकतंच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने त्यांच्या ताज्या जागतिक आर्थिक दृष्टिकोन अहवालात असं म्हटलंय की भारत दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सहा टक्के दराने वाढून जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या उदयोन्मुख अर्थव्यवस्थांमध्ये राहील. नाणेनिधीच्या मध्ये जगभरात आर्थिक मंदीचं वातावरण आहे, व्यापारातली अनिश्चितता आहे, पण तरी सुद्धा भारत हा जगातील वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे आणि ही कौतुकाची गोष्ट आहे. जगभरातील विश्लेषकांना सुद्धा या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. एकूणच काय तर भारताच्या अर्थव्यवस्थेला मृत म्हणणाऱ्या आणि हिंदू विरोधी मानसिकतेच्या नेत्यांना भारतीय नागरिकांनी दिवाळीच्या काळात चांगलीच चपराक दिली आहे. सोन्या चांदीची वाढलेली मागणी, वाहन उद्योगातील तेजी आणि जीएसटी कपातीचा परिणाम यामुळे भारतीय बाजारपेठेला नवसंजीवनी मिळाली हे मात्र खरं. भारतीय जनतेच्या विश्वासाने देशाची अर्थव्यवस्था दिव्यांच्या लखलखाटाप्रमाणे उजळून निघाली. आजच्या भागात इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधनं नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahikvivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.